श्रीराम. राष्ट्रगुरू समर्थ स्वामी रामदास यांच्या श्रीमद दासबोध या ग्रंथाचा प्रभाव स्वामी माधवनाथ व स्वामी मकरंदनाथ या दोघांच्याही जीवन आणि कार्यावर पडला आहे. त्यातही समर्थ वाङ्मयाचे विख्यात संशोधक व उपासक श्री शंकर श्रीकृष्ण देव यांनी संपादित केलेला सटीप दासबोध या उभयतांना अत्यंत प्रिय होता. समर्थ भक्त देवांनी या दासबोधाच्या सुरुवातीस लिहिलेली प्रस्तावना म्हणजे स्वामी माधवनाथ आणि स्वामी मकरंदनाथ यांच्यासाठी दीपस्तंभासारखी ठरली. आपल्या मंडळाची जडणघडण या प्रस्तावने बरहुकूम झाली असे अगदी निश्चितपणे सांगता येईल. त्या प्रस्तावनेवर आधारित एक विशेष कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे.